मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, उद्या आहे 19 एप्रिल, वार आहे शुक्रवार. या दिवशी आलेली आहे कामदा एकादशी. तर पहा, ही कामदा एकादशी आपली सर्व इच्छा असते ती पूर्ण करणारी व जे आपले नकळत कळत झालेले जे पाप आहे ते नष्ट करणारी म्हटले गेलेले आहे. जर कोणी हे व्रत सुरुवात करत असेल आजपासून, कारण ही जी एकादशी आहे ही सर्वात वर्षातली पहिली एकादशी म्हणून म्हटली गेलेली आहे, म्हणून या दिवशीपासून तुम्ही सुरुवात नक्की करावी. कारण असं म्हटलं गेलेलं आहे की जे एकादशीचे व्रत करतात त्यांच्या घरामध्ये धन ऐश्वर्य, घरात सुखसमृद्धी कायम नांदत असते व त्यांचे जे इच्छा आहे ती लवकर पूर्ण होत असते व पैसा त्यांच्या घरामध्ये जास्तीत प्रमाणात येऊ लागतो. व हे व्रत केल्यामुळे आपली मनातील इच्छा पूर्ण होत असते व जीवनामधील काही संकट असेल व दुःख असेल याचे निवारण होत असते. यामुळे हे व्रत अत्यंत फलदायी म्हटले गेलेले आहेत. तर पहा, वर्षामध्ये 12 एकादशी येत असतात, पण सर्व एकादशीचं व्रत हे वेगवेगळं आहे. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत प्रभावी असा उपाय तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला उद्या गाईला एकादशीच्या दिवशी अंगाला असा स्पर्श करायचा आहे. गाईच्या अंगाला स्पर्श केल्यावर हे दोन शब्द बोलायचे आहेत. हे दोन शब्द बोलल्यावर आपली सर्व समस्येचं निवारण होत असते आणि रात्रीतून तुम्हाला अनुभव देखील येईल. व हा उपाय केल्याने 7 जन्माचे दारिद्र्य हे नष्ट होत असते. हा अत्यंत दुर्मिळ असा उच्च कोटीचा उपाय आहे. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ही एकादशी शुक्रवारी आल्याने श्री विष्णू यांना समर्पित आहे, त्याचबरोबर माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. म्हणून या एकादशीला गाईला स्पर्श केल्याने व गाईची नित्यपूजा केल्याने विशेष महत्त्व प्राप्त होते. गाईला लक्ष्मी स्वरूप म्हटलं गेलेलं आहे. तर पहा, आपल्या व्हिडिओमध्ये हिंदू धर्मामध्ये गाईला अत्यंत विशेष महत्त्व आहे. गाईला लक्ष्मी स्वरूप म्हटले गेलेलं आहे. ज्या घरामध्ये गाय असते त्या घरामध्ये कधीही वाईट शक्ती ही प्रवेश करत नसते. त्या घरामध्ये वास्तुदोष लागत नाही. वास्तुशास्त्रानुसार गायीमध्ये 33 कोटी देवांचा वास असतो आणि गायीच्या सर्व नक्षत्राचा प्रभाव असतो. म्हणून गायीच्या वरच्या पाठीच्या भागामध्ये सूर्यकेतू नाडी असते, जी सूर्याच्या किरणापासून रक्तामध्ये सुवर्णक्षार निर्माण करते. हे सुवर्णक्षार गायीच्या दुधात उतरत असते. म्हणून हे दूध आपल्या व आपल्या मुलाला अमृतासमान म्हटले गेलेले आहे. जी व्यक्ती ही गायीची नित्यनियमाने पूजा व गाईला चारा खाऊ घालते त्यांच्या जीवनातील इच्छा आहे ती लवकर पूर्ण होत असते. म्हणून आपल्याला हा नैवेद्य अर्पण करायचा आहे.
म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, हा उपाय आपल्याला घरातील संकट असेल, मुलाची पतीची भरभरून प्रगती होत नसेल, कुठलीही इच्छा असेल ती पूर्ण करण्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी एकादशी म्हटली गेलेली आहे. व त्याच पद्धतीने पैसा भरपूर टिकत नसेल किंवा लक्ष्मी तुमच्या घरामध्ये वास करत नसेल, अशा सर्व समस्येसाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आणि त्याच पद्धतीने भरपूर कर्ज झालेलं आहे, तुमच्या डोक्यावर कर्जाचं डोंगर आहे ते भरपूर प्रमाणात वाढलेलं आहे, तर हे जे संकट आहे, दुःख आहे, हे निवारण होण्यासाठी अत्यंत उपयुक्त असा हा उपाय आहे. व त्याच पद्धतीने ऐश्वर्य, धनसंपत्ती, सुखसमृद्धी टिकून राहण्यासाठी आपल्या घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद निर्माण होत असेल, संकट निर्माण होत असेल, हे सर्व समस्या दूर व्हाव्यात त्यासाठी सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तो नक्की करावा. तर पहा, सर्वात प्रथम सकाळी तुम्हाला उठायचं आहे आणि सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम तुळशी माताला आपल्याला गाईचे दूध आहे ते अर्पण करायचे आहेत व त्यानंतर घरातील जी पूजा आहे ती पूजा करायची आहे आणि देवघरातील जे बाळकृष्ण आहे त्याची मूर्ती घ्यायची आहे, पंचामृत टाकून तुम्हाला अभिषेक करायचा आहे व त्याचबरोबर धूपदीप लावायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि खिरीचा प्रसाद तुम्हाला अर्पण करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला तुळशीचे पान आवर्जून टाकायचे आहे. आणि सर्वात प्रथम तुम्हाला गव्हाची कणिक मळायची आहे, मीठ न टाकता ही कणिक तुम्हाला मळायची आहे व त्यानंतर थोडीशी तुम्हाला 2 चमचे हरभरा डाळ तुम्हाला भिजवायची आहे व त्यानंतर मध्ये तुम्हाला हरभराची डाळ आहे ती टाकायची आहे आणि जे गूळ बारीक केलेला आहे तो मिक्सरमध्ये दोन्ही वाटायचा आहे आणि याची गुळपोळी तयार करायची आहे व ही जी गुळपोळी आहे ही तुपानेच तुम्हाला भाजायची आहे आणि ही जी गुळपोळी आहे ती तुम्हाला गाईला घेऊन जायची आहे. गाईला नेत असताना तर पहा, एखादे गुळाचा खडा एक पोळीवर ठेवायचा आहे आणि तुम्हाला गाईला नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि सर्वात प्रथम तुम्हाला गाईच्या पायावर जल अर्पण करायचं आहे व त्यानंतर तुम्हाला जी गाय आहे तिला हळदी कुंकू लावायचा आहे, नमस्कार करायचा आहे आणि जो नैवेद्य तुम्ही ठेवलेला आहे गाईसाठी आणलेला आहे तो नैवेद्य गाईला तुम्हाला खाऊ घालायचा आहे. खाऊ घालत असताना बघा, तुम्हाला व्यवस्थित हाताने खाऊ घालायचा आहे, म्हणजे तिने तुमचे जे हात आहे ते चाटले पाहिजेत, म्हणजे तुमची वास्तुदोष आहे व जे दुर्भाग्य आहे ते भाग्यामध्ये नक्की उजळेल. तुम्ही जी पोळी खाऊ घालत आहात ती नक्की हाताने खाऊ घालावी. आणि यानंतर गाईच्या पाठीवरून तुम्हाला हात फिरवायचा आहे. हात फिरवत असताना तुम्हाला, कारण गाईच्या पाठीवर सूर्यकेतू नाडी असते. त्यामुळे जर आपण गायीच्या पाठीवरून हात फिरवत असताना आपल्याला मनातील इच्छा बोलायची आहे व त्यानंतर तुम्हाला दोन शब्द जे आहे म्हणजेच मंत्र बोलायचा आहे. ओम भगवते वासुदेवाय नमः हा जो श्री हरिविष्णू यांचा मंत्र आहे, अत्यंत प्रभावशाली हा मंत्र आहे. हा पाठीवर हात फिरवत असताना तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे व तुमच्या गाईला इच्छा बोलायची आहे व तुमची जी इच्छा असेल ती पूर्ण नक्की करत असते गाय. म्हणून तुम्ही गाईचा अशा आशीर्वाद एकादशीच्या दिवशी आवर्जून घ्यावा. तुमचे सर्व वास्तुदोष, जी गाय आहे ती सर्व वास्तुदोष असेल, नकारात्मकता असेल, शत्रुपीडा असेल, त्याचबरोबर काही संकट असेल, पैसा नसेल किंवा तुमच्या ज्या जीवनामध्ये शत्रुपीडा असेल, नजरबांधा असेल किंवा भरपूर अशा काही समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी जी गाय असते ती आपल्या अंगावर ओढून घेत असते. म्हणून तुम्ही या दिवशी एकादशीच्या दिवशी गायीची अशी पूजा नक्की करावी आणि हे जे दोन शब्द आहे ते आवर्जून बोलावे, म्हणजे तुमची सर्व इच्छा व मनोकामना पूर्ण होत असते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.